या ठिकाणी मगाशी निगडीकरांचा सर्जा आणि भक्तवडीकरांचा झेंडा सुंदर अशी गाडी पळवली, त्याबद्दल या ठिकाणी ड्रायव्हरसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आहे आणि समालोचन करताना पाचशेचं पारितोषिक आहे. पाच सुटला आहे. ड्रायव्हर कोण होतं?
पाच पळतो या मैदानातला आणि पाच मध्ये लढत चालू आहे.
शबास रे पट्ट्या.
अतिशय सुंदर आणि लढत झाली. पंचांचा निर्णय.
कॅमेरेचा आधार घेतला जातोय. निकाल व्यवस्थित आहे, सुट्टा आहे, परंतु या ठिकाणी कॅमेरा पाहिला जातोय. नमस्ते. निघाला गाड्या पटपट येऊ द्या, कुणी वेळ लावायचा नाही. सहा ते दहा गाड्या पटपट आणा. चला चाक गेलं. बाजार दिलाय बैलगाडी मालक, बाजार दिलाय, येऊ द्या पटपट. सात.